हिंगोली जिल्ह्यातील दारू विक्रेत्यांविरुद्ध कारवाईची मागणी करत राजू हरिभाऊ अवचार यांनी उपोषणाला केली सुरुवात. हिंगोली जिल्ह्यात देशी विदेशी दारू विक्रेत्यांना भावफलक लावण्याबाबतचे आदेश असूनही अद्याप त्यांचे पालन न झाल्याने नाराज झालेल्या राजू हरिभाऊ अवचार यांनी दि. 26 जानेवारी 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. अवचार यांनी सांगितले की, जिल्हा प्रशासनाने दारू विक्रेत्यांना भावफलक लावण्याचे आदेश दिले होते. परंतु अनेक दुकानदार हे आदेश धुडकावून बसले आहेत. यामुळे ग्राहकांना दारूचे योग्य भाव माहीत होत नाही आणि त्यांच्याशी फसवणूक होत आहे. याबाबत प्रशासनाकडे अनेकदा तक्रार केली असतानाही कोणतीही कारवाई झाली नाही. या मुद्द्यावरून नाराज झालेल्या अवचार यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. ते म्हणाले की, तोपर्यंत ते उपोषण सोडणार नाहीत, जोपर्यंत प्रशासन दारू विक्रेत्यांविरुद्ध कठोर कारवाई करत नाही आणि सर्व दुकानदारांना भावफलक लावण्याचे आदेश पाळण्यास भाग पाडत नाही.
मागणी म्हणजे हिंगोली जिल्ह्यामध्ये देशी दारू, विदेशी दारू ही पहिली गोष्ट तर डीमाल विकल्या जाते. म्हणजे 50% ते 60% प्रमाणात हिंगोली जिल्ह्यामध्ये डुप्लिकेट दारू विकल्या जाते. दुसरे कारण म्हणजे हिंगोलीमध्ये देशी दारूचे टँगो पंचे, मँगो दारूचे 10-70 रुपये रेट आहे. हिंगोली जिल्ह्याच्या बाहेर 70 रुपये रेट आहे, हिंगोली जिल्ह्यामध्ये 80 रुपये रेट आहे. त्या व्यतिरिक्त देशी दुकानामध्ये पिण्याच्या बॉटलचे पैसे घेतले जातात, पाणी पाऊचचे पैसे घेतले जातात, चकण्याचे पैसे घेतले. एका बॉटल मागं 30 रुपये एका ग्राहकाकडून लूट होत असे आणि ही लूट सर्रास हे देशी विक्रेते ठोक आणि चिल्लर यांच्याकडून होत आहे. हे एक महिन्यापासून आम्ही दारूबंदी ऑफिसला निवेदन दिले की भाई, तुम्ही नाही का हिंगोली जिल्ह्यामध्ये देशी दारूचे रेट जास्त आहेत, तुम्ही त्यांना भाव कलस लावा लावण्याबाबत यांनी कोणत्या प्रकारची आतापर्यंत कारवाई केलेली नाही. आणि संबंधितांनी साहेबांना विचारा गेला असा ते म्हणतात की देशीच्या ठोक दुकाना विक्रेत्यामध्ये परवानधारक हे सीलबंद बाटली विकत आहे, त्यांना भावफलक लावायची गरज नाही. हे कुठल्या नियमात आहे? कायद्यामध्ये हिंगोली जिल्ह्याच्या बाहेर क्वार्टरचे रेट कमी आहेत आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये 10 रुपयांना जास्त आहे. आणि व्यतिरिक्त बाथरूमची व्यवस्था नाही, पाणी विकत घेतल्या जाते, बॉटल विकल्या जाते, त्याचे पण व्यतिरिक्त चार्जेस हे ग्राहकाला अदा करावं लागत आहे. म्हणून आमची एकच मागणी म्हणजे इथले जे पोलीस पोलीस निरीक्षक आहेत मतकर, त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही नाही का सूचना दिलेल्या आहेत, पण आता एक महिना झाला सूचना दिलेल्या आहेत, तर मग आतापर्यंत कारवाई का केली नाही? कारवाई आतापर्यंत कोणत्याही प्रकारची केलेली नाही, सूचना पण दिलेल्या नाही. सूचना दिली असते तर आम्हाला अहवाल दिला असता, आम्हाला अहवाल पण दिला नाही. उपोषणला बसायच्या आधी की तुम्ही बसू नका, आम्ही त्यांच्यावर कारवाई केल्या का काय केल्या, असे कोणत्या प्रकारच्या आम्हाला काही सूचना दिलेल्या नाही. जिल्ह्यामध्ये किमतीपेक्षा जास्त दर आकारला जात आहे, त्याच्यात पाणी पाऊस गिलास आले, पण हिंगोली जिल्ह्याच्या बाहेर, शहराच्या बाहेर ग्रामीण भागात हेच पार्सल माल पुन्हा विक्रेत्या करून त्याच्या परत दुप्पट तिप्पटीने माल विकला जात आहे. त्याच्या पण दारूबंदी ऑफिसमध्ये कोणत्याही प्रकारच्या रेट नाहीच, काय नाही. रेट फक्त पोलीस प्रशासन करते. दारूबंदीने आतापर्यंत कोणत्याही प्रकारच्या जाऊन रेट मारले नाही किंवा हा 10-20 असे बॉक्स कुठेही पकडले गेलेले नाही. प्रत्येक गावामध्ये, खेड्यामध्ये अवैध दारू पण विक्री चालू आहे आणि डी माल पण विक्री चालू आहे. याच्यावर प्रशासनाने कडक कारवाई करावी. जर या प्रशासनाने आमच्या जर जर यांच्यावर जर कारवाई नाही केली तर मी इथून पुढे मुंबई मंत्रालय पुढे उपोषणाला बसीन. दारूबंदीचे जे अधिकारी खालचे वरचे लिपिक हे पूर्ण याच्यात मिळाले, हे हप्ते घेतात तर तेव्हा ते भावफलक लावू देण्यात. भावफलक हे एक नियमाचं पालन करण्याचे एक कर्तव्य आहे आणि भावफलक लावणं हे एक नियम आहे. यांचे भावफलक नसल्यामुळे पोलीस अधीक्षक, निरीक्षक हे याचे हप्ते घेत राहतात, तर ढाब्या रोडून याच्या पार्ट्या चालतात. हे सगळं याच्या चेरीमेरी घेऊन चालू आहे.